आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बहुमताने जिंकले, पुढील विकासासाठी त्यांना बळ मिळाले-बबनराव चौगुले. शिरोळ विधानसभा मतदारसंघात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर 41,196 मताधिक्याने निवडून आल्याने दत्तवाडमध्ये एकच जल्लोष केला. यावेळी गावात तरुण युवकांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला.
यावेळी गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगले म्हणाले, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे बहुमताने जिंकले, तसेच पुढील विकासासाठी त्यांच्या हाती बळही मिळाले. अशीच विकास कामाची सामाजिक बांधिलकी जोपासून यड्रावकर कायमस्वरूपी विकास पर्व साधतील. त्यांनी तालुक्यात केलेल्या विकास कामाची पोचपावती त्यांना मिळाली आहे. त्यांच्या भावी कार्यास बबनराव चौगले यांनी शुभेच्छा दिल्या.
शिरोळ विधानसभाच्या निकाल आज लागला. आमदार राजेंद्र पाटील यांची जनतेनं पुनश्च एकदा आमदारपदी निवड केली, त्याबद्दल आमदार राजेंद्र पाटलांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. गेली 5 वर्षे राजेंद्र पाटलांनी ह्या शिरोळ तालुक्यातला पूर्ण जातीवाद मोडून विकासाचं धोरण अवलंबलं आणि विकास हाच माझा जात असं समजून सातत्यानं त्यांनी विकास केला. समाजातल्या सर्व घटकाला, शेवटच्या माणसाला न्याय द्यायचा प्रामाणिक प्रयत्न यड्रावकरांनी केल्यामुळं ह्या 5 वर्षातल्या त्यांना हे फळ चांगल्या पद्धतीनं जनतेनं दिलेलं आहे. आमची लाडकी योजना असेल, निश्चित रूपानं चांगल्या पद्धतीनं त्याचं मतात रूपांतर झालेलं आहे. शेतकऱ्याला वीज माफीचा जो प्रश्न होता तो ह्या सरकारनं एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांनी वीज माफी केल्यामुळं शेतकऱ्यांनीही त्यांनी न्याय द्यायचा प्रयत्न केला, त्यामुळं शेतकरी वर्ग याच्यावरती खुश होता. आणि दत्तवाड गावापुरतं बोलायचं झालं तर 38 कोटीची कामं करणारा ह्या 50-60 वर्षातला एकमेव खासदार म्हणजे ते राजेंद्र पाटील यड्रावकर होते, त्यामुळं आमदार होते, त्यामुळं निश्चित रूपानं दत्तवाडकरांना चांगुलपणाची चांगली पारख आहे.
यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच संजय पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते धन्यकुमार सिद्धनाळे, ॲडव्होकेट सुरेश पाटील, नूर काले, लाला मांजरेकर आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.